अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
संदीपान भुमरे. मग मला एक सांगा, हे नगरसेवक जर आपले असेल तर मला वाटतं कुठेही आपल्याला अडचण येणार नाही. याच्यासाठी आपण सगळ्यांनी 15 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करावं ही विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संभाजीनगर जिल्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा
बाले किल्ला.
संभाजीनगर जिल्हा
एकनाथ शिंदेचा बाले किल्ला.
अरे भुमरे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुमरे मामा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुमरे मामा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रॅली काढण्यात आली. वार्डामध्ये इतका चांगला प्रतिसाद आहे. आम्हाला बोलून सांगू लागले, तुम्ही गुलाल घेऊन या. गुलाल काही म्हणतात, तुम्ही फुलाचा फुलाचा वर्षाव करा. आम्हाला आनंद होतो. आम्ही प्रचारला जातो, आम्हाला गोड साखर म्हणून आमच्या हातामध्ये देतात. आम्हाला विश्वास आहे. आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांचे शिवसैनिक आम्ही, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिक आम्ही. आणि मी गेल्या 15 वर्षापासून माझ्या वार्डामध्ये माझे कामं बोलतात, माझे कामं नागरिक म्हणतात, आम्हाला अनिल भैयासारखा नगरसेवक पाहिजे. आज या प्रभागामध्ये प्रतिभा जयस्वाल, तेजस शेवारे आणि अनिल जयस्वाल हे प्रभाग क्रमांक 10मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत. मी नागरिकाशी एकच विनंती करेन, येणाऱ्या 15 तारखेला धनुष्यबाणावरती बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावं ही विनंती. जय महाराष्ट्र.
भैया, साहेबांनी सांगितलं अशी रॅली कुठंच झाली नाही, 10 नंबरमध्ये झाली, काय सांगाल याविषयी?
हे प्रेम आहे, हे मतदाराचं प्रेम आहे आमचं. त्यांनाच उत्साह केला का बघ आपल्याला रॅली काढायची. मी सांगायच्या पहिले माझे जे कार्यकर्ते, जे शिवसैनिक आहे, ते एकजुटीनं येऊन मला सांगतात, भैया तुम्ही आम्हाला पाहिजे तिघ तिघ शिलेदार, आम्हाला रॅली काढायची. मग मला शिवसैनिकाचं मन कुठं दुखत येतं, म्हणलं काढू. आणि आज रॅली काढली, खूप आनंद आहे आज. जय हिंद, जय महाराष्ट्र.